महाराष्ट्र शासनानं 100 दिवसांचा कृती आराखडा आखून पेंटिंग कामे पूर्ण केलीत. तदनंतर आता शासनानं 150 दिवसांचा आराखडा राखण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या आहेत. त्याच धर्तीवर कैलासवासी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या माध्यमामधून राज्यभर जनजागृती करण्याकरता 100 दिवसांचा विकास आराखडा तयार करण्यात आला. या विकास आराखड्याची सुरुवात पंढरपूरमधून आज करणार असल्याची माहिती महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. ते पुढे म्हणाले, राज्यभरामध्ये 1,37,000 तरुण उद्योजकांना कर्ज पुरवठा करण्यात येणार आहे. याकरता 11,782 कोटींचं कर्ज वाटप करण्यात आलं असून या कर्जाच्या व्याजापोटी 1090 रुपये व्याज परतावा देण्यात आला आहे. आतापर्यंत 13,450 मराठा उद्योजकांनी या योजनेचा लाभ घेतला. ही आकडेवारी आणखीन वाढावी, मराठा समाजातील युवक उद्योगांकडे वळावा याकरता आपण 100 दिवसांचा कृती आराखडा तयार करून राज्यभराचा प्रचार आणि प्रसार करणार असून हे प्रकरण करण्याबाबत बँकांच्या अडचणीही समजून घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी त्यांच्या समवेत अनंत जाधव, योगेश वाघ, मराठा समाजाचे नेते, कार्यकर्ते आणि महामंडळाचे कर्मचारी उपस्थित होते. बँकांनी 12% जास्त व्याजदर हे आकारू नये. कर्ज मर्यादा होणार 15हून 25 लाखापर्यंत. KYC करता आकारले जातात 10-10 हजार रुपये. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमामधून एखाद्या तरुण उद्योजकाला जर कर्ज द्यायचं असेल तर त्याविषयी लागणारे कागदपत्रे तयार करण्याकरता एजंटांची मोठी फौज निर्माण होते. तर महाई सेवा केंद्राच्या माध्यमामधून मोफत देण्यात येणाऱ्या KYC करता 10,000 रुपये लुटण्याचा प्रकार महाई सेवा केंद्राचे चालक करत आहेत, असा आरोपही पाटील यांनी यावेळी केलाय. जिल्ह्यात दक्षिण आणि उत्तर अक्कलकोटची टक्केवारी कमी आहे. सोलापूर जिल्ह्यामधील कर्ज घेण्यामध्ये उत्तर सोलापूर तालुका एकदम मागे आहे. तर दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये आतापर्यंत 194 लाभार्थी आहेत, तर अक्कलकोटमध्ये 121 लाभार्थी आहेत. या तीन तालुक्यामधील लाभार्थ्यांनी महामंडळाची माहिती घेऊन योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांना केले. सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज पुरवठा. सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकमंगल बँक, शरद नागरी सहकारी बँका, Bank of India, Kotak Mahindra Finance अशा वेगवेगळ्या माध्यमामधून मराठा उद्योजकांना कर्ज पुरवठा हा केला जात आहे. नागपूर महोत्सव मागणी केली आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाकरता एका लाभार्थ्याला 15 लाख रुपये कर्ज देण्याची परवानगी आहे. पूर्वी 10 लाख होते, नंतर ती 15 लाखपर्यंत वाढवण्यात आली आहे. बँकांनी जादा व्याजदर आकारू नये. मराठा तरुणांना कर्ज पुरवठा करत असताना बँक जादा कर्ज आकारतात अशा अनेक तक्रारी आल्यात. महामंडळ 12% व्याज परतावा लाभार्थ्यांना देत आहे. तेवढेच 12% व्याज हे बँकांनी द्यावं, 14, 16, 18% व्याजदर लावू नये असं पाटील यांनी म्हणाले.